नमस्कार, जय महाकाली. आज बारा एप्रिल शुक्रवारचा दिवस आहे. चैत्र नवरात्रोत्सव महाशक्ती पर्वातील आज चौथा दिवस. आदिमायाशक्ती कालीमातेची घटस्थापना होऊन आज चौथा दिवस आहे. आपल्या या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्र फाउंडेशन वारजे माळवाडी पुणे येथील जी कालीमातेची स्थापित मूर्ती आहे तिची आपण घटस्थापना केली चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त. अश्विन नवरात्रात काळूबाई तसेच तुळजाभवानी देवी किंवा बाकी इतर शक्तींची घटस्थापना आपण करतो. तर चैत्र महिन्यानिमित्त, चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त आपण आदिमायाशक्ती कालीमातेची घटस्थापना केली. इथून मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की घटस्थापनेनिमित्त आपण रोज देवीला वेगवेगळ्या पद्धतीचा साज शृंगार करतोय, वेगवेगळ्या भगवतीचं स्वरूप देण्याचा प्रयत्न करतोय. तर आज चौथा दिवस असल्या कारणाने आदिमाया शक्तीला आपण बाला त्रिपुर सुंदरीचे स्वरूप दिले, जिला बालांबिका म्हणून सुद्धा आपण ओळखतो. तर आदिमाया शक्तीचं हे नऊ वर्षाच्या मुलीचं गोंडस असं रूप, डोळ्याचं पारणं फेडणारं हे रूप तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कशा पद्धतीने आईसाहेबांचा साज शृंगार केलाय, भगवतीची आरती कशा पद्धतीने होते आणि आदिमाया शक्तीचं डोळे टिपून टाकणारं हे स्वरूप कसं दिसतंय हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजून येईल. आणि जर व्हिडिओ आवडली तर आपल्या प्रियजनांना नक्की शेअर करा.
सर्वमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम जय त्रिपुरा काली भद्रकाली कपालिनी कालिकाय स्वाहा, कालिकाय स्वाहा, ओम जय त्रिपुरा काली भद्रकाली कपालिनी कालिकाय स्वाहा। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. कालिकाय स्वाहा, कालिकाय स्वाहा, कालिकाय स्वाहा, कालिकाय स्वाहा. महाराज की जय. जय देवी जय देवी त्रिकोटेनी पादा तुझाई नाही सारी समदेव तुझा साई सारी विश्वास लोक वाई देखो भक्ताला देखो दासाला जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ऐसा शंकर शोभे उन्मादे करा. जय देव जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ दिगंबरा. जय देव जय देव. मंत्र केले रामाय अवती जाणार विश्वास पाषाण केले नीलकंठ बाबा देव जय देव शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू दिगंबरा.
जय देव जय देव. व्याघांबर परिवर्ण सुंदर मनारी पंचाकर मोड गुणे सुमुखाकारी जगकोटीचे वीर जवाचे उच्चारी रघुटीळ रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती वाळू बाबाची वाळू गवरा. जय देव जय.